नमस्कार मैत्रिणींनो, मागे मी जो एक केस वाढण्यासाठी किंवा केसांची निगा व्यवस्थित राहण्यासाठी तेल बनवलं होतं, त्या तेलाचा एक शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवलेला होता. तर आता त्याचाच लाँग व्हिडिओ पूर्ण डिटेलमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं आहे, अर्धा किलो खोबरेल तेल एका लोखंडी कढईमध्ये गरम होण्यासाठी गॅसवरती ठेवायचं आहे. गॅसवरती ठेवताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. त्यानंतर त्यामध्ये जास्वंदाची फुलं घालायची आहेत. तर या ठिकाणी 10 ते 12 जास्वंदाची फुलं अर्धा किलो तेलासाठी भरपूर होतात. त्यानंतर फ्रेश असा कढीपत्ता यामध्ये घालायचा आहे. जास्वंदाची फुलं, कढीपत्ता यामुळे केसांच्या बऱ्याच समस्येपासून आपल्याला आराम मिळतो. त्यामुळे आपण यामध्ये जास्वंदाची फुलं आणि कढीपत्ता घालणार आहोत. त्याचबरोबर गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि थोडंफार मिक्स करत राहायचं आहे. तर तुम्ही पाहत असाल की तेलाचा कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला एकदम पांढरटसर असा तेलाचा कलर होता, तो आता बऱ्याच प्रमाणात चेंज झालेला आहे. त्यानंतर मी या ठिकाणी काही आवळ्याचे काप करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालणार आहे. तर 5 ते 6 आवळे मी या ठिकाणी घेतलेले आहेत. आवळेमुळेही केसांच्या बऱ्याच समस्या दूर होतात, त्यामुळे आपण या तेलामध्ये आवळाही घातलेला आहे. तर अशा पद्धतीने या आवळ्याचा, जास्वंदाच्या फुलाचा, कढीपत्त्याचा पूर्ण अर्क तेलामध्ये उतरेपर्यंत आपल्याला हे छान शिजवायचं आहे. तर तुम्ही पाहतच असाल व्यवस्थित असा कढीपत्ता हे सर्व तेलामध्ये शिजत आहे. त्याचबरोबर त्याचा अर्क तेलामध्ये उतरतो आहे, त्यामुळे आपलं तेल खूपच हेल्दी असं तयार होणार आहे. तर मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे, जेणेकरून फक्त एकाच साईडचा कढीपत्ता किंवा फुलं काळपट अशी होणार नाही. तर आता पूर्णपणे जवळपास सर्वांचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे आणि तेलाचाही कलर भरपूर प्रमाणात चेंज झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आणखीन थोडं शिजवायचं आहे. पत्ता, जास्वंदाची फुलं, आवळा यामधील पूर्ण ओलसरपणा कमी होस तोपर्यंत हे आपल्याला छान तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर असं केल्यामुळे आपलं तेलही जास्त दिवस टिकतं. त्याचबरोबर हे तेल तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा केसांना लावू शकता. त्याचबरोबर केस आठवड्यातून 2दा तरी स्वच्छ धुतली पाहिजेत आणि केस धुण्यासाठी तुम्ही शिकाकाईची पावडर, रिठा, आवळ्याची पावडर अशा पद्धतीने पावडरींचं एक मिश्रण तयार करून ठेवायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही केस धुणार असाल त्याच्या आदल्या दिवशी हे सर्व मिश्रण आपल्याला पाण्यात भिजत घालून ठेवायचं आहे आणि केस धुवायच्या टायमाला ह्या मिश्रणाचा आपल्याला वापर करायचा आहे. त्यानेही केसांना भरपूर प्रमाणात पोषण मिळतं. अशा पद्धतीने पूर्ण तेलाचा कलर चेंज झालेला आहे. तेलाचा कलर पूर्णपणे हिरवा झालेला आहे. त्याचबरोबर लोखंडाच्या कढईत केल्यामुळे हे तेल पूर्णपणे हेल्दी असं तयार झालेलं आहे. आता आपण हे तेल गाळून घेणार आहोत. तेल गाळल्यानंतर जो कढीपत्ता त्याचा चोथा राहील त्याचा तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून केसांना लेपही लावू शकता. त्यानेही खूप केसांच्या समस्या कमी होतात. परंतु इतका वेळ आपल्याकडे नसल्यामुळे आपण या तेलाचा वापर जरूर करावा, कारण की केसांना पोषण मिळण्यासाठी काही ना काही करणं खूपच महत्त्वाचं आहे. आणि जे बाजारातून आपण तेल आणतो त्या तेलामध्ये भरपूर प्रमाणात केमिकल असतं. त्याचबरोबर मी या ठिकाणी खोबरेल तेल वापरलेलं आहे. तर हे खोबरेल तेल आता बऱ्याच ठिकाणी करून मिळतं की आपण त्यांना खोबरं नेऊन दिलं की ते तेल पाडून आपल्याला मिळतं. तर अशा पद्धतीने खोबरेल तेल आपण करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने तेल पूर्ण व्यवस्थित गाळणीने गाळून थंड झाल्यानंतर एका बाटलीमध्ये भरून सांगितल्याप्रमाणे आठवड्यातून दोनदा केस लावायचा आहे. आणि आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.